ज्या ज्या सुनांनी सासांचा छळ केलाय त्यातली कोणतीही सून तपासा तुम्ही, पागल झाली ती, पागल. ती मांजरीला शेदी, ती कुत्र्याला शेदी, ती ताटलीला लाथ हाणती, तांब्याला वलगाडी, ती पिसळली ती. ज्या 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 नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर स्लॅब टाकले, सगळे सर्व्हिसवाले रिटायर झाले, पागल आहेत. कुठेही तपासा तुम्ही, त्यांची भरमिष्ट झाली मेंदू. नुसते गार्डन मध्ये खडे आणि त्या खड्यावर खडे, खड्यावर खडे. बाबा अशीच आहेत. याला एक वाक्य सांगतो तुम्हाला, माना नाही तर नका मानू महाराज, पण देवाच्या जे जवळ गेले त्यांचं कल्याणच झालं. तुम्ही अभ्यास करा, आतापर्यंत इंग्रज गेल्यापासून सगळ्यांना वनवास आला. ज्ञानोबाला वनवास, तुकोबाला वनवास, रामाला वनवास, कृष्णाला वनवास, ए प्रभू रामचंद्राला वनवास, ज्ञानोबाला शेतकऱ्याला तर पहिल्यापासून वनवास आहे, त्याचा काय विषय नाही, त्याचं नावच फार्मर आहे. शेतकऱ्याला इंग्रजीत काय म्हणतात? फार्मर. त्याचं नावच फार्मर आहे. त्याला नाव सुद्धा किती निवडून दिलं भारी, फार्मर. शेतकऱ्यावर तर पहिल्यापासून वनवासी. पण ह्या महाराष्ट्रात एकच माणूस आतापर्यंत झाला होता का त्याला वनवास नव्हता, आमदार. त्याला सुद्धा मागच्या 1.5 महिन्यात आला. इथून हलायचं नाही, इथून हलायचं नाही, याला लघवी करून आण रे, इथून जाऊन द्यायचं नाही. अर्थ मला मी कपडे नाही आणले, नंतर पाहू, इथं थांब, इथं थांब. आणि गावात कार्यकर्ते पेटाव पेटाव झालं, अरे हिजाव आपला नाही त्यांचा झाला, हिजाव हिजाव. 4 दिवस लोक गावात धूर काढीत होती. कोण दिवस येईल कैसा नाही द्यायचा. महाराज 700 वर्षापूर्वीची भाषा आहे ती. ती कुठे कधी खोटी ठरत असती काय? गमेंट कधी ती कधी, मग काय संतांची भाषा खोटी ठरते काय? ती कालची नाही, आजची नाही, 700 म्हणजे ते चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आहे.